सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत Hanna ची सुटकेस हे कॅरन लिवाईन लिखित पुस्तक, ज्याचा मराठी अनुवाद माधुरी पुरंदरे यांनी केलेला आहे. कालच्या पुढे वाचतीये. टोकियो, हिवाळा दोन हजार. अर्धशतक म्हणजे पन्नास वर्ष उलटून गेली. जगाच्या दुसऱ्या टोकाला असणाऱ्या जपानमध्ये फ्युमिको इशिओका आपल्या ऑफिसमध्ये बसली होती. Hanna ची सुटकेस आपल्याकडे कशी आली ते तिला आठवलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली टोकियो हॉलोकॉस्ट रिसोर्स सेंटर नावाच्या एका छोट्या संग्रहालयाची समन्वयक म्हणून फ्युमिको कामाला करा लागली होती. जपानी मुलांना हॉलोकॉस्टबद्दल माहिती देणं हा या संग्रहालयाचा मुख्य उद्देश होता. इस्रायलमध्ये भरलेल्या एका परिषदेत हॉलोकॉस्टमधून म्हणजे भीषण छळछावण्यांमधून वाचलेल्या काही व्यक्तींशी फ्युमिकोची गाठ पडली होती. इतक्या भयानक अनुभवातून गेल्यानंतरही त्यांच्यात असणारा आशावाद आणि जगण्यात त्यांना वाटणारा आनंद पाहून तिला फार आश्चर्य वाटत होतं. फ्युमिकोला आपल्या स्वतःच्या आयुष्यात जेव्हा दुःखांना सामोरं जावं लागे तेव्हा तिला नेहमी या लोकांची आठवण येई. प्रचंड इच्छाशक्ती असलेले किती शहाणे लोक होते ते. शिकण्यासारखं त्यांच्यापाशी खूप काही होतं. जपानमधल्या मुलांनीही हॉलोकॉस्टच्या घटनेपासून काहीतरी शिकावं अशी फ्युमिकोची इच्छा होती. केंद्राची समन्वयक म्हणून तिचं ते कामच होतं. पण ते सोपं नव्हतं बरं का. पन्नास वर्षापूर्वी दूरच्या एका खंडात लाखो ज्यू मुलांवर जो भयंकर प्रसंग ओढवला होता त्याबद्दल जपानी मुलांना कसं समजावून सांगावं असा प्रश्न तिच्यापुढे होता. फ्युमिकोनं ठरवलं की मुलं प्रत्यक्ष पाहू शकतील, स्पर्श करू शकतील अशा वस्तूंपासून सुरुवात करावी. मग तिनं पोलंड, जर्मनी, अमेरिका, इस्रायल वगैरे देशांमध्ये असलेल्या ज्यू धर्माविषयीच्या आणि हॉलोकॉस्टबद्दलच्या संग्रहालयांना पत्र लिहिली. युद्धकाळातल्या ज्यू मुलांच्या काही वस्तू आपल्याला थोड्या काळासाठी उसण्या मिळाव्यात अशी तिनं विनंती केली. इंटरनेटवरूनही तिनं ही विनंती सर्वत्र पाठवली. ज्यांची मदत होऊ शकेल असं तिला वाटलं अशा काही व्यक्तींनाही तिनं लिहिलं.
एखादा बुटांचा जोड किंवा एखादी सुटकेस मिळाली तर फ्युमिकोला हवी होती. तिच्या प्रश्नांना उत्तरं आली, पण आमच्याकडे असलेल्या वस्तू फार महत्त्वाच्या आणि मौल्यवान आहेत. इतक्या दूर असलेल्या छोट्याशा संग्रहालयाला त्या पाठवता येणार नाहीत. अशा सबबी सांगून सगळ्यांनीच तिला वाटाण्याच्या अक्षता लावल्या. आता पुढं काय करावं ते फ्युमिकोला कळेना. पण ती सहजासहजी हार मानणाऱ्यातली नव्हती. उलट जितके नकार मिळाले तितका तिचा वस्तू मिळवण्याचा निश्चय पक्का होत गेला. त्या वर्षी शरद ऋतूमध्ये फ्युमिको पोलंडला गेली. युद्धकाळात पोलंडमध्ये अनेक ठिकाणी नाझी छळछावण्या उभारल्या गेल्या होत्या. औश्विट्झ या सर्वात कुप्रसिद्ध छळछावणीच्या जागेवरच उभारलेल्या संग्रहालयाला तिनं भेट दिली. संग्रहालयाच्या उपसंचालकांची थोडा वेळ भेट मिळावी म्हणून तिनं विनंती केली. आपलं म्हणणं मांडण्यासाठी तिला फक्त पाच मिनटं मिळाली. पण उपसंचालकांच्याकडून तुमच्या विनंतीचा विचार करू असं आश्वासन घेऊनच ती बाहेर पडली. काही महिन्यांनी औश्विट्झ संग्रहालयाकडून एक पार्सल आलं. त्यात होता लहान मुलाचा एक पायमोजा, एक बूट, एक लहानसा स्वेटर, झायक्लॉन बी या विषारी वायूचा एक कॅन आणि एक सुटकेस. Hanna ची सुटकेस. हॅनाचे केस सोनेरी होते, डोळे निळे होते आणि चेहरा सुरेख गोल होता. ती तब्येतीनं चांगली गुटगुटीत होती. अधूनमधून आपली ताकद दाखवण्याकरता ती जॉर्जबरोबर भांडण उकरून काढे. तो तिच्याहून तीन वर्षांनी मोठा असला तरी कधीकधी भांडणात हॅनाचाच जय होई. पण बहुतेक वेळा हॅना आणि जॉर्ज गोडी गुलाबीनं आणि शहाण्यासारखं खेळत. उन्हाळ्याच्या दिवसात घरामागच्या ओहळामध्ये ते नौदल नौदल असा एक खेळ खेळत. कपडे धुण्याचा एक मोठा लाकडी टब पाण्यात सोडून दोन्ही मुलं त्यात बसत आणि तरंगत जात. मग एक जण टबाच्या तळाशी असलेलं बूच ओढून काढे. तिथून आत शिरलेलं पाणी एकमेकांवर उडवत खिदळत त्या बोटीसह तेही बुडत. घरामागे पसरलेल्या कुरणांमध्ये तीन प्रकारचे झोपाळे होते. एक लहान बाळांसाठी होता, दुसरा दोन मुलं बसतील असा होता, तर तिसरा ओहोळाकाठी असलेल्या भल्या मोठ्या झाडाच्या फांदीला टांगलेला होता. कधीकधी शेजारपाजारची मुलं झोक्यावरची शर्यत लावायला येत. कोणाचा झोका सर्वात उंच जातो किंवा कोणाची उडी सर्वात लांब जाते अशी शर्यत लागे. यात बऱ्याचदा हॅनाची सरशी होत असे. दुकानाच्या वरच्या मजल्यावर असलेल्या घरातल्या मोठ्या हॉलमध्ये हॅना लाल स्कूटर घेऊन आणि जॉर्ज निळी स्कूटर घेऊन शर्यत लावत. थंडीच्या दिवसात दोघं बर्फाचे किल्ले बनवत आणि बर्फात स्की करत. पण हॅनाला सगळ्यात आवडायचं ते स्केटिंग. नोव्हे मेस्टोच्या गोठलेल्या तळ्यावर स्वतःभोवती वेगानं गरगर फिरण्याचा सराव करण्यासाठी ती खूप मेहनत घेत असे. मनगटापाशी मऊ केसाळ पांढरी कातडी लावलेला खास स्केटिंगचा लाल पोशाख ती चढवत असे तेव्हा आपण नृत्य करणारी कोणी राजकन्या आहोत अशी कल्पना ती करत असे. तिच्या स्केटिंगला आणि या स्वप्नालाही तिचे आई वडील, भाऊ आणि मित्रमैत्रिणी टाळ्या वाजवून दाद देत. हॅनाचे आई वडील आठवड्यातले सहा दिवस दुकानात काम करत. त्यामुळे सगळ्यांच्या कुट सगळ्या कुटुंबासाठी रविवारची सकाळ ही खास असे. सकाळी जाग आली की जॉर्ज आणि हॅना आपल्या आईवडिलांच्या उबदार मऊ पांघरुणात शिरत. उन्हाळ्यात रविवारी दुपारी वडील गाडी काढत आणि सगळं कुटुंब जवळपासच्या एखाद्या किल्ल्यावर किंवा गढीमध्ये सहलीला जात असे. कधी गावातच राहणारी हेड्डात्या आणि लुडविक काकाही बरोबर येत. हिवाळ्याच्या बर्फावरच्या घसरगाड्यांमधून चक्कर होई किंवा क्रॉस कंट्री स्कीची साहसी सफर होई. हॅना स्की करण्यात पटाईत होती. नोव्हे मेस्टोपासून आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या गावात झकास चहा आणि क्रीमचे चविष्ट केक मिळण्याचं एक ठिकाण होतं. आपल्या भावंडांबरोबर स्की करत तिकडे जाताना सगळ्यात धाकटी असलेली हॅनाच सगळ्यात पुढे असे. पण एकोणीसशे अडतीस साल संपत आलं तेव्हा वातावरणात एक प्रकारची दहशत पसरत असल्याची जाणीव लोकांना व्हायला लागली. त्यांच्या बोलण्यात युद्धाचा विषय यायला लागला. जर्मनीत ॲडॉल्फ हिटलर आणि त्याचे नाझी अनुयायी राज्य करत होते. या वर्षाच्या सुरुवातीला हिटलरनं ऑस्ट्रियावर ताबा मिळवला होता. नंतर त्याचं सैन्य चेकोस्लोवाकियाच्या काही भागावर चालून गेलं होतं. नाझी सैन्यापासून पळून जाणारे लोक ब्रॅडी कुटुंबाकडे यायला लागले होते आणि पैसे, अन्न आणि राहण्यासाठी आसरा मागत होते. आई वडील त्यांचं स्वागत करत होते, पण मुलं मात्र गोंधळून गेली होती. हॅनाला प्रश्न पडत होते, हे लोक कोण आहेत? ते इकडे का आले? त्यांना आपल्या स्वतःच्या घरी का राहायचं नाही आहे?
रात्री Hanna आणि जॉर्जला झोपायला पाठवून आई वडील रेडिओपाशी बसत आणि बातम्या ऐकत. बऱ्याचदा त्यांचे मित्रही येत. मग ऐकलेल्या बातम्यांबद्दल सगळेजण रात्री उशिरापर्यंत आपसात चर्चा करत. आपण हळू आवाजात बोलूया, मुलं म्हणजे जागी होणार नाहीत ना म्हणून, असं आई वडील सुचवत. तरीही या लोकांचा आवाज बोलताना चढतच असे आणि चर्चा तावातावानं चालतच. त्या ऐकता येतील अशी एक गुप्त जागा दिवाणखान्याच्या बाहेर होती. अंधाऱ्या हॉलमधून Hanna आणि जॉर्ज मांजराच्या पावलांनी तिथपर्यंत येत तेव्हा खालच्या लाकडी रक्तपोशी तख्तपोशीची होणारी करकर मोठ्या माणसांना ऐकूही जात नसे. तिथूनच मुलांना ऑस्ट्रियामधल्या नव्या ज्यू विरोधी कायद्यांबद्दल कळलं. जर्मनीत झालेल्या क्रिस्टान क्रिस्टालखातबद्दलही कळलं. त्या रात्री नाझी गुंडांच्या टोळ्यांनी ज्यू वस्तीत जाऊन घरांच्या आणि दुकानांच्या खिडक्या फोडल्या होत्या. ज्यूंची देवळं जाळली होती. ज्यू लोकांना रस्त्यात मारहाणही केली होती. असं इथे होणार नाही, हो ना? Hanna आपल्या भावाच्या कानात कुजबुजत म्हणाली. श्श, आपण बोललो तर ते त्यांना ऐकू जाईल आणि ते आपल्याला झोपायला परत पाठवतील, जॉर्ज म्हणाला. एका रात्री शेजारच्या मिस्टर रोटनी एक भलतीच सूचना केली. युद्ध होणार हे आपल्याला आता कळून चुकलंय. ज्यूंनी इथं राहणं आता धोक्याचं आहे. आपण सगळे नोव्हे मेस्टो सोडून, चेकोस्लोवाकिया सोडून अमेरिकेला किंवा कॅनडाला किंवा दुसरीकडे कुठेतरी जाऊया. फार उशीर होण्याच्या आत निघूया. बाकीच्या सगळ्यांना हे ऐकून धक्काच बसला. तुम्हाला वेड लागलंय का मिस्टर रोट? एकानं विचारलं. हे आपलं घर, आपलं गाव आहे, आपण सगळे इथलेच आहोत. आणि तो विषय तिथेच संपला. दिवस असे वाईट असूनही ब्रॅडी कुटुंबियांनी एकोणीसशे एकोणचाळीस या नव्या वर्षाचं स्वागत करण्याचा निश्चय केला. नववर्षाच्या आदल्या रात्री टर्की, सॉसेजेस, सलामी आणि पुडिंगची मेजवानी झाल्यावर भविष्य ओळखण्याचा पारंपरिक खेळ मुलं खेळली. जवळपासच्या गावांमधून Hanna आणि जॉर्ज यांची आते, चुलत अशी भावंडं पण आली होती. प्रत्येकाला अक्रोडाचं आतला गर काढून घेतलेलं वर्तुळ दिलं गेलं.
सगळ्यांनी आपापल्या अर्धुकात एक एक छोटी मेणबत्ती लावली. मग एक मोठा पाण्याचा टब खोलीत आणला गेला आणि प्रत्येकानं आपली अक्रोडाची चिमुकली होडी त्यात सोडली. अकरा वर्षाच्या जॉर्जची होडी पाण्यात डगमगली, गोल गोल फिरली आणि शेवटी एका बाजूला कलंडून थांबली. त्याची मेणबत्ती मात्र जळत राहिली. आठ वर्षाच्या हॅनानंही आपली होडी सोडली. काही क्षण ती पाण्यावर स्थिरावली आणि मग ती थरथरली, एका बाजूला कलंडली. मेणबत्ती पाण्यावर पडली आणि विझून गेली. तर असे हे खेळ करत होते ते. तर आज आपण वाचन इथपर्यंतच थांबवतोय, पण एक एक दोन गोष्टी ज्या मला सांगायच्या आहेत की ज्या माझ्यासाठी सुद्धा नवीन होत्या, तर त्या पण तुम्हाला कळल्या पाहिजेत असं वाटतंय. तर ह्याच्यामध्ये एक क्रिस्टाल नाख्त असा एक शब्द आला मगाशी वाचताना, तर त्याचा अर्थ सांगते की नऊ नोव्हेंबर एकोणीसशे अडतीसची रात्र, या रात्री जर्मनीतील ज्यू वस्त्या, उद्योगधंदे, इतर दुकानं आणि अशांच्यावरती हल्ला करून मोठा विध्वंस करण्यात आला आणि ज्यू लोकांना रस्त्यात खेचून मारण्यात आलं. त्यांना त्यांना खूप मारहाण झाली. तर त्या प्रसंगाला म्हणजे क्रिस्टाल नाख्त असं म्हणतात. आणि दुसरा एक नवीन शब्द कदाचित तुमच्यासाठी असेल तो, त्याचं नाव आहे सलामी. तर ते डुकरांच्या मांसापासून केलेला आणि दीर्घकाळ टिकू शकणारा असा एक खाद्यपदार्थ आहे. तर आता ह्याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण उद्या वाचूया. तोपर्यंत बाय बाय. पण यूट्यूबचं गप्पा गोष्टी हे माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. माझ्या गोष्टीचं जे अभिवाचन आहे ते लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स द्यायला विसरू नका मंडळी. तुमच्या कॉमेंट्सची मी अगदी वाट बघते. Okay, bye bye.